नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो ही मी प्रार्थना करतो आणि आपला नवीन ब्लॉग सुरू करतो. तर मला जास्त दिवस सुट्टी नाही भेटली, 2 दिवसाची सुट्टी आहे. तर 2 दिवसाची सुट्टी कुठं घालवायची, तर याचा विचार मी काय घरी जाऊ शकत नाही 2 दिवसामध्ये, कारण इथून भरपूर अंतर आहे पुण्याचं. जसलमेरमध्ये सध्या मी. जसलमेर टू पुणे जवळजवळ 1000-1200 किलोमीटर अंतर आहे आणि 2 दिवस सुट्टी आहे. तर 2 दिवसामध्ये कुठं जायचं कुठं नाही हा मोठा मोठा प्रश्न होता. मग मी एक इथं जवळचाच प्लॅन केला. तर आपण चाललो आहे आता, अजून टाईम आहे, थोड्या वेळाने निघायचं. इथं थोडं काम आहे अजून, एक पार्सल घ्यायचं. पार्सल घेतल्यानंतर आपण सम टुरिस्ट प्लेस आहे त्या ठिकाणी जाणार आहे. आणि कशा पद्धतीने तिथं आहे, मी आत्ता सध्या जसलमेर बिकानेर ह्या रस्त्यावरती रस्ते पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त रस्ते आणि एकदम स्वच्छ. तुम्हाला मी दाखवतो, पाहू शकता इकडं ह्या साईडला जसलमेर आहे आणि इकडून ह्या साईडला जर पाहिलं तर इकडं बिकानेरवरून हा रस्ता येतोय. तर हा बिकानेरवरून येणारा रस्ता आहे मित्रांनो. तर आपण चाललो आहे आता जसलमेरला सिटीमध्ये थोडं शॉपिंग करायचं आहे, थोडं सामान घ्यायचं आहे. सामान घेऊन पुन्हा पाठीमागे यायचं. पाठीमागे आल्यानंतर ते पार्सल घ्यायचं आणि पार्सल घेऊन आपण डायरेक्ट समला जाणार आहे आज. तर मित्रांनो, आज आणि उद्या दिवस आपल्याकडं आहे, एन्जॉय करू, मस्त फिरून येऊ, कसं आहे पाहू या ठिकाणी. कारण प्रत्येक वेळेस आपल्याला कामामुळे वेळ भेटत नाही किंवा काय नाही. एखाद्या ठिकाणी आपण जर असेल ड्युटीला तर त्या ठिकाणी असा वेळ भेटत नाही. परंतु आता 2 दिवसाची सुट्टी युनिटकडून दिलेली आहे आम्हाला, त्यामुळं कुठं फिरू शकता तुम्ही तुमच्या मर्जीने किंवा काय. तर ठीक आहे, चला आपण 2 दिवस कसा एन्जॉय करणार आहे तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आपण आलो आता इथं जैसलमेरमधील हनुमान चौकात आणि इथून जायचं आहे आपल्याला आता लवकरच. इथून 50 किलोमीटर आहे सम. तर आपण चला जाताना दाखवतो तुम्हाला. आपल्याला भेटली गाडी आता, इथून 50 किलोमीटर आहे आणि आपण त्या ठिकाणी जाणार आहे सम डिझर्ट. आज पूर्ण दिवस पूर्ण परेशानमध्ये गेला. गाडी होती आपल्याकडं, पण गाडीने असा धोका दिला.
गेटच्या बाहेर निघलो. बाहेर निघल्यावरती बंद झाली, त्यामुळं तिथं बराच वेळ गेला. पार्सल आलं, त्यानंतर ते पार्सल पोच केलं आणि त्याच्यानंतर आपण आता चाललो आहे. संध्याकाळचा 5 वाजल्यात, अजून एक तासभर लागेल आपल्याला जायला. गेल्यानंतर तिथलं कसं वातावरणाचे, संध्याकाळचा काय प्रोग्राम असतो किंवा राहण्याची आपली काय सोय आहे, जेवण कसं आहे, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ चांगला होणार आहे. कारण जर कुणाला फिरायला यायचं असेल तर बऱ्यापैकी इथं जर जैसलमेर रेल्वे स्टेशनला उतरले तर 5 मिनिटामध्ये इथं हनुमान चौक आहे. ह्या हनुमान चौकामध्ये जर आले तर इथून 45 किलोमीटर आहे, जवळ आहे, जास्त वेळ काय लागत नाही. तर अशा प्रकारे आहे.
जब जा रहे हो तो घूमना ही है आपको।
जी जी।
तो वो देखेंगे तो सोचेंगे अगला कि अब तो ये घूम तो रहे हैं, उनको लेना तो है, रूम प्रोग्राम देखना है, जीप सफारी करनी है, तो फिर वो ही रेट लेंगे। और आप
हे आलो मित्रांनो आपण आता सममध्ये. हे पहा इथं उंट बिंट, उंट सफारी. बराच टाइम झाला.
उतार दूं यहाँ भैया?
हाँ भाई.
यहाँ उतार दूं?
ये देखो बढ़िया.
सब लोग घूम रहे हैं, हम लोग घूम लें क्या है अभी?
अभी कहाँ, अभी थोड़ा होटल वोटल तो देखेंगे अभी.
तो बाद में देख लेना, इसमें क्या है.
इधर कहाँ घूमेंगे यार?
क्यों, सब लोग घूम रहे हैं इधर.
नहीं, देख लेंगे, अभी नहीं, अभी नहीं, बाद में देखेंगे.
कैसे
और उसके बाद सुबह इधर पीछे दिख रहा है पूरा रेगिस्तान है. इधर सम का पूरा जो टूरिस्ट आता है पूरा यहाँ घूमता है ना. यहाँ कैमल राइड होती है, सफारी राइड होती है, सब कुछ होता है, सगळं होतं इथं मित्रांनो. त्याच्यानंतर आपण आता संध्याकाळचा इथं प्रोग्राम वगैरे पाहू, हॉटेलमध्ये थांबू आणि कल्चर प्रोग्राम असतो इथं. त्याच्यानंतर सकाळचं उठून आपल्याला इथं फिरायचं आहे. इथं फिरून बिरून सगळं दाखवतो तुम्हाला. तर चला, welcome पाहू शकता, एकदम पारंपरिक पद्धतीने ढोल वगैरे वाजवून तुमचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. आणि आपण या ठिकाणी पाहू कशा पद्धतीने कसं नाही.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो इथं हॉटेलमध्ये आणि टेंट आहे. आतमधून तुम्हाला दाखवतो कसं आहे, पाहू शकता. या ठिकाणी आपण रात्रभर थांबणार आहे. तर त्याच्यानंतर इथं कल्चरल प्रोग्राम आहे 7:30 ते 9 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर एक तास DJ programme आहे आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे आहे. आणि सकाळचं मग लवकरच आपल्याला कॅमल सफारी आणि जीप सफारी करायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता. थोडं आलो आहे सकाळपासून, जरा थोडा प्रॉब्लेम झाला. गाडी आपल्याला मित्रांनी दिली होती, पण गाडी काय झालं, गेटमधून बाहेर निघलो आणि मी एक ठिकाणी थांबलो. त्याच्यानंतर ती चालूच झाली नाही. स्टार्टरचा प्रॉब्लेम त्यांनी मला सांगितलं होता. त्यानंतर मी पुन्हा ती पाठीमागे नेली, लावली आणि मग बसनी आलो. तर बसनी आल्यानंतर थोडा टाईम झाला. आता जवळजवळ 7:30 वाजायला आले, 7:30 वाजल्यात. 7:30 वाजता आता आलो आहे. आता तयार वगैरे होतो. कल्चरल प्रोग्राम आहे, तिथे जायचं, तिथे ते पण तुम्हाला दाखवतो कसं आहे कसं नाही. तर चला भेटू.